आत्ताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज. यवतमाळच्या उमरखेड येथील तरुण मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी चढले टाक्यांवर. मराठा आरक्षणाच्या संदर्भाने मनोज जरांगे यांच्या आमरण उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. जरांगे यांची तब्येत खालावत आहे. याच अनुषंगानं उमरखेड येथील काही तरुण पाण्याच्या टाकीवर चढून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करीत आहेत. भर पावसात हे तरुण आंदोलन करीत आहेत. या तरुणांची मागणी आहे की मराठा योद्धा मनोज जरांगे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आमरण उपोषण करीत आहेत. राज्य सरकारचा कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद त्याला मिळत नाही. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन चालू ठेवणार, असंही आंदोलकांनी सांगितलेलं आहे. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, उमरखेड.
हा भाऊ नमस्कार, सचिन उबाळे बोलतो मराठी नाईन न्यूज मधून.
नमस्कार भाऊ.
अ, काय मागण्या आहेत तुमचा आणि काय विषय आहे तुम्ही जे आंदोलन करत आहात टाक्यावर चढून?
मनोजदादा जरांगे मागील एक वर्षापासून आमरण उपोषणाला चालू आहेत.
हम्म.
त्याच पद्धतीनं आम्ही उमरखेडमध्ये सुद्धा आम्ही आमरण उपोषण केले, परंतु सध्याच्या सरकारनं आमच्या मागणीला तारीख पे तारीख दिलेली आहे आणि आज सुद्धा मनोजदादाची पाचव्या दिवशी एवढी तब्येत खालावली तरीही सरकार त्यांची कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळं आम्ही उमरखेडमधील चार बांधव टाक्यावर चढलेलो आहोत.
हा हा. हं, हं. हं, हा हा.
जो
उमरखेडमधून प्रशासकीय अधिकारी कोणी तुमच्यासोबत चर्चेला आला किंवा काही प्रयत्न झाला बोलण्याचा अधिकाऱ्यांसोबत?
तहसीलदार यांच्याकडून प्रतिनिधी आले होते, परंतु पॉझिटिव्ह चर्चा झाली नाही आमची.
हम्म. जसं आश्वासन आतापर्यंत देत आले तसा सकारात्मक प्रतिसाद आतापर्यंत काहीच मिळाला नाही, म्हणून तुम्ही तुमच्या आंदोलनावर ठाम आहात का सध्या?
नाही, ठाम आंदोलन सध्या ठामच आहोत आम्ही.
बरं. कधी कधीपर्यंत राहणार तुम्ही, काही असं ठरवलं तुम्ही?
जोपर्यंत मनोजदादा तिथून उठणार नाही तोपर्यंत आम्ही टाक्यावरच राहणार.
काय वाटते सरकारची मानसिकता तुम्हाला?
अजून तर काहीच नाही, तारीख पे तारीखच चालू आहे. जर सरकारनं जर आमचं लवकरात लवकर आम्हाला आरक्षण दिलं नाही तर येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये नक्की त्यांना आम्ही धूळ चाटणार.
हम्म. हम्म. स्थानिक लोकप्रतिनिधीचं काही बोलणं झालं का, विद्यमान आमदार वगैरे तुमच्याशी?
नाही नाही, कोणाचंच बोलणं झालं नाही.
म्हणजे आतापर्यंत काही कॉल वगैरे काहीच नाही?
नाही, कोणाचाच कॉल नाही, लोकप्रतिनिधीचा कॉल नाही आतापर्यंत.
काहीच नाही.
नाही, काहीच नाही.
वातावरण बिघडलं असं समजते, उमरखेडमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे.
खूप पाऊस आहे आणि पावसामध्ये सुद्धा आम्ही चारही तरुण या ठिकाणी भिजून आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
आणि मुख्य मागणी मराठा आरक्षण जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही समजा माघार घेणार नाही.
बिलकुल माघार नाही घेणार.